नमस्कार सर्व शेळी पालक बंधूंनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. बघा आता शेळ्यांची डिलिव्हरी जेमतेम सुरू झालेली आहे. कारण बघा आता हिवाळा लागतंय, कारण पावसाळ्यात ज्या शेळ्यांचे गाभण होत्या म्हणजे ज्या क्रॉस झाल्या त्या आता जेमतेम शेळ्या व्यायलेल्या आहे आणि अजून गाभण काही काही व्यायतात, कारण पिल्लांचं संगोपन खूप महत्त्वाचं असतं. कारण आता त्यांना बुळकंडी लागणे, कधी दूध जास्त होणे किंवा पिल्लांची मरतूक होणे. बघा आता काल या शेळीचं एक पिल्लू म्हणजे अचानकच ते घायाळच झालं होतं. दोन शेळी पिल्लं दिले ते अचानक ते पोटातून जन्मताच थोडं गळेल होतं, 1-1.5 तास जगलं आणि मेलं ते. त्याला दूध वगैरे काहीच घेत नव्हतं, ते एक मेलं आहे. कारण पिल्लांचं संगोपन खूप महत्त्वाचं असतं आता शेळ्यांची डिलिव्हरी होत असल्यामुळं. कारण बघा आपण या व्हिडिओमध्ये आता पिल्लांसाठी काय काय करू शकतो, काय काय देऊ शकतो, पिल्लांचं दूध पचन होण्यासाठी आपण कोणकोणत्या औषधी देऊ शकतो ते बघणार आहोत. प्रत्येकानं व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून आपण अजून माहिती देऊ शकतो चांगल्या प्रकारे. कारण बघा आता पिल्लांची मरतूक एक एकच दिलंय, एकीने एक दिलंय. तर बघा आता पिल्लं सकाळी संध्याकाळ आपण पिल्लांना जेमतेम पिंकू ग्राईप वॉटर द्यायची असते. कारण बघा आता हे पिल्लं किती मस्त आहेत, नळ नळ करतायत पिल्लांच्या अगोदर. कारण शेळ्यांची काळजी घेणं खूपच महत्त्वाची. कारण बघा शेळींना ताप वगैरे काही सर्दी असेल तर पिल्लांना सुद्धा दुधामार्फत होऊ शकते. तर त्यामुळे शेळ्यांची पहिले काळजी घ्यावी लागते. का शेळ्यांना आपल्या ताप येत असेल तर तापाचे औषध उपचार करणं गरजेचं असतात. आणि किंवा शेळ्यांना सर्दी असेल तर सर्दीसाठी नेटकॉप किंवा बाकी सर्दीसाठी ज्या टॅबलेट असतील त्या द्यायच्या असतात. त्याच्यानंतर पिल्लांना सकाळ संध्याकाळ पिंकू ग्राईप वॉटर पाजणं खूप महत्त्वाचं असतं, जेणेकरून पिल्लांची वजनवाढ चांगली होते, पिल्लंसुद्धा चांगले असतात टवटवीत. आणि बघा पिंकू ग्राईप वॉटर काय करतं, दूध पचनासाठी यासाठी काम करतं. त्यामुळं पिल्लांना हगवण, बुळकंडी बाकीच्या अशा समस्या येत नाही किंवा दूध जास्त होणे, फुगणे, पिल्लू फुगणे आणि मरतूक होणे हे वाचतं. त्यामुळे पिंकू ग्राईप वॉटर ही 100% आपल्या फार्मवर असायलाच हवी. त्यामुळे पिल्लं आपण एवढी मेहनत करतोय, जर पिल्लांची मरतूक झाली म्हणजे आपल्या शेळीपालनातला जो नफा आहे तो संपून जातो. आपला नफा हा शेळीपालनाचे शेळ्यांवर नाही तर पिल्लांवर आहे. त्यामुळे पिल्लांचं संगोपन, पिल्लांची काळजी करणं घेणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे सर्वप्रथम शेळीपालनामध्ये पिल्लांचं संगोपन जमलं पाहिजे आपल्याला. एक वेळ शेळीचं संगोपन आपण सहजरित्या करू शकतो, पिल्लांचं संगोपन एवढं सोपं नाही आहे. कारण खूप बारीक सारीक लक्ष ठेवावं लागतं पिल्लांवर. पिल्लू कसं आहे, आज पिल्लानं दूध पिलं का, पिल्लू शांत का आहे किंवा उड्या का मारत नाही आहे, त्यावर आपल्याला बारीक सारीक लक्ष असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं पिल्लांची प्रत्येक हालचालीवर आपलं बारीक लक्ष पाहिजे. बघा आता पिल्लांना बुळकंडी लागली, कशामुळे लागली तर दूध जादा झाले असल्यामुळे दूध यायला लागले. तर मग आपण यावर समजा आपण पिंकू ग्राईप वॉटर जर पाजत असलो तर हे बुळकुंडी लागत नाही किंवा पिल्लू आजारी पडत नाही. कारण बघा, आपल्याला जर 50 रुपये आपण खर्च करू शकतो महिन्याला, एक महिना सलग पाजायचं पिंकू ग्राईप वॉटर किंवा दुसरं अजून शेळ्यांसाठी जर आपल्या शेळ्यांना दूध कमी असेल तर दूधगंगा टॅबलेट वापरू शकतो, जेणेकरून शेळ्यांना दूध जास्त येईल. कारण काही काही पहिल्या वेतात शेळ्यांना दूध हे कमी असतं. आता बघा, ही बिटलनं पण व्यायलेली भरपूर दिवसात. तिचं पिल्लू बघा, तिचं पिल्लू जेमतेम पाहिजे तसं. उठ, ए उठ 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 ना इड्या पाय बिटलचं. हे बिटल शेळी आहे, पण गावरान बोकड तिला क्रॉस आहे, तरी बिटल शेळीवरच पूर्ण गेलेलं आहे. आता पिल्लांचं पाहिजे तसं संगोपन झालेलं नाही, कारण आपला फार्म नाही सोबत्याचा आहे, पण मग ते शिक्षक असल्यामुळे बाहेरच कंटिन्यू शाळेवर असतं, त्यामुळे लक्ष देता येत नाही जास्त. आणि छोटे छोटे त्यांच्या मुली आहेत, शेळ्यांचं संगोपन करतायत, तर आपण त्यांना सतत सांगत असतो, त्यामुळं चालू असतं. कारण ते आपल्यापेक्षा खूप मोठा अनुभव आहे त्यांना. जवळजवळ 15 ते 20 वर्षांपासून शेळीपालन करतायत. जवळजवळ त्यांना शाळेवर 500 रुपये महिना होता, तेव्हापासून शेळीपालन करतायत. आज त्यांना 90,000 रुपये महिना आहे. तर आज पण सुद्धा त्यांच्याकडे शेळ्या आहे. बघू शकता एवढा त्यांच्या शेळ्या आहेत. त्यांचं संगोपन खूप छान आहे बरं का, कारण त्यांच्याकडे मरतूक खूप कमी होते, अनुभव जास्त असल्यामुळे मरतूक काही कमी होणारच. त्यामुळं शेळ्या व्यायल्यानंतर खूप काळजी घेणं आवश्यक असते. तर प्रत्येकानं आपल्या आपल्या आता हिवाळा लागलेला आहे, त्यामुळं शेळ्या पिल्लांना थंडी वाजणार नाही किंवा अति जास्त थंडी किंवा अति जास्त येऊन, कारण हे बाहेर जे ऊन पडलेले ते पण चांगलं नसतं लहान पिल्लांसाठी. आपण जर समजा पिल्ले दूध पिऊन जर बाहेर बसले आणि दूध आपलं दह्यासारखं फुटून जातं आणि गाठी तयार होतात पोटात, त्यामुळे पिल्लांची मरतूकसुद्धा होते. त्यामुळं पिल्लांचं उन्हात बसणार नाही किंवा जास्त थंडी पण नको आणि उन्हात पण बसणं नको. मेंटेन वातावरण आपण पिल्लांचं ठेवलं ना तर मरतुकी होणार नाही. कारण हे ऊन खूप गोड लागतं पिल्लांना. आपल्याला जसं हे ऊन कवळ गोड लागतं ना, म्हणजे थोडं सावलीतून थोडं उन्हात उभा राहावं तसं पिल्लांना वाटतंय, पण मग त्यामुळं नुकसान होतं, पिल्लांचं पण होतं आणि आपलं नुकसान होतं. त्यामुळे पिल्लांची मरतूक होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. हिवाळ्यात तर संगोपन आता बघा, आजार वगैरे काही नसतं हिवाळ्यात, फक्त तुम्हाला सर्दी, नवीन शेळ्यांना थोडं वातावरण सूट होत नाही तर त्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतात, तेवढीच काळजी घ्यावी लागते. फक्त त्यांना उबदार वातावरण, पिल्लांना संध्याकाळ जास्त रात्रीचे आपण जर बांधत असलो किंवा डाल्याखाली ठेवत असलो लहान पिल्लं कवळे 2-3 दिवसाचे, 8 दिवसाचे, तर त्यांच्यावरून आपण एखादं पोतं वगैरे डाल्याच्यावरून ठेवू शकतो, जेणेकरून त्यांना थंडी वाजणार नाही आणि ते आखडून जाणार नाही. थंडीमुळं काय होते, मरतूक होते. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल.
कारण बघा, आपण काही जास्त काही फुगीर सांगत नाही, जे आपल्याकडं सोप्यात सोप्या गोष्टी सांगत असतो आपण व्हिडिओमधून. कारण काय होतं, एवढं शेळीपालन अवघड करून काही फायदा नाही. सरळ सरळ आपण पहिले लोक काही एवढं VIP शेळीपालन करत नव्हते, सामान्य साधारण शेळीपालन करायचं. कधी बी जास्त हेवी खर्च किंवा जास्तच लेटेस्ट आधुनिक पद्धतीनं जास्त आधुनिकच्या मागं लागाल ना तर तेवढं आपलं खर्च पण होतो आणि तेवढं उत्पन्न निघत नाही. बघा, हे पिल्लांची भविष्यात आपले पिल्लं 8-8, 9-9 हजार रुपये देऊन जाणार आहे, त्यामुळे त्यांची काळजी घेणं खूप आवश्यक असते, बरोबर ना? त्यामुळे प्रत्येकानं आपल्या पिल्लांचं संगोपन, आपल्या शेळ्यांचे संगोपन, पहिले तर शेळ्यांची काळजी, नंतर पिल्लांचं संगोपन. कारण शेळ्या जर चांगल्या असतील तर पिल्लेसुद्धा चांगले असतात, हे लक्षात ठेवायचं कधी पण. कारण बघा, नियमच आहे, पिल्लं शेळी सदृढ असेल तर पिल्लं पण सदृढ असणार. शेळीला चांगलं दूध असेल तर पिल्लांचं दूध पोटभर असेल तर पिल्लंसुद्धा चांगले असतील, टवटवीत असतील. हा फरक असतो. जर आपल्या शेळ्यांना दूधच नसेल आणि पिल्लांची अपेक्षा करतो आपण चांगले निघावं, तर हे कधी शक्य नसतं. पिल्लांची क्वालिटी शेळीच्या दुधावर असते सुरुवातीला. त्यामुळे प्रत्येकानं हिवाळ्यात किंवा आपल्या शेळ्या व्यायल्यानंतर या काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता पिल्लांचे आता 2-3 अजून शेळ्या गाभण इकडं, तर प्रत्येक शेळ्या व्यायतील. तर आपण नवीन नवीन अपडेट देतच राहू मित्रांनो. तर बघू शकता. तर भेटू आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.